राजधानी दिल्लीसह देशाच्या प्रत्येक भागात कोरोना विषाणू संसर्ग झपाट्याने वाढत आहे. दिल्लीमध्ये गेल्या 24 तासात कोरोनाचे 81 नवीन रुग्ण आढळले असून एका रुग्णाचा मृत्यू झाला आहे. ही परिस्थिती अशा वेळी उद्भवली आहे जेव्हा दिल्लीसह देशातील बहुतेक भागांमध्ये टेस्टिंगचा वेग फारसा नाही. जर टेस्टिंग वाढवण्यात आले तर कोरोना संक्रमितांची संख्या आणखी वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे. प्रत्येक राज्यात कोरोनाचे आकडे वाढले आहेत. दिल्ली, महाराष्ट्र, केरळ आणि उत्तर प्रदेश सारख्या राज्यांमध्ये कोविड-19च्या नव्या रुग्णांमध्ये झालेली अचानक वाढ आरोग्य विभागासाठी चिंतेची बाब बनली आहे. शनिवारी आरोग्य मंत्रालयाकडून जारी करण्यात आलेल्या आकडेवारीनुसार गेल्या 24 तासात देशात 685 नवीन कोविड रुग्ण समोर आले असून 4 मृत्यूंची नोंद झाली आहे. यासोबतच देशातील सक्रिय रुग्णांची संख्या वाढून 3395 झाली आहे. राष्ट्रीय राजधानी दिल्लीमध्ये सध्या 375 सक्रिय कोविड रुग्ण आहेत. आतापर्यंत 81 नवीन रुग्णांची पुष्टी झाली आहे. चिंता वाढवणारी बाब म्हणजे दिल्लीमध्ये कोरोनामुळे पहिल्या मृत्यूची नोंद झाली आहे. मृतक 60 वर्षीय महिला होती, जिने लॅप्रोटॉमी केल्यानंतर आंत्रासंबंधी समस्येमुळे रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कोविड संसर्गाची पुष्टी ही एक आकस्मिक चाचणी दरम्यान झाली. महाराष्ट्रात 68 नवीन रुग्ण समोर आले असून राज्यातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 485 झाली आहे. आरोग्य विभागाने सर्व रुग्णालयांना ICU bed, oxygen आणि अन्य संसाधने तयार ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. यासह नागरिकांना मास्क घालणे, सामाजिक अंतर राखणे आणि वारंवार हात धुण्याचा सल्ला दिला आहे. केरळमध्ये गेल्या 24 तासात 189 नवीन संक्रमित रुग्ण आढळले असून एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 1336वर पोहोचली आहे, जी देशात सर्वाधिक आहे. मुख्यमंत्री पिनाराई विजयन यांनी परिस्थितीवर लक्ष ठेवण्यात येत असल्याचे सांगितले असून घाबरण्याची गरज नसल्याचे म्हटले आहे. कर्नाटक सरकारने नागरिकांना संयम राखण्याचे आणि आरोग्य विभागाच्या निर्देशांचे पालन करण्याचे आवाहन केले आहे. आरोग्य मंत्रालयाने सांगितले आहे की बहुतेक रुग्णांमध्ये सौम्य लक्षणे दिसून येत आहेत आणि रुग्णालयांमध्ये उपचाराची पुरेशी व्यवस्था आहे. आतापर्यंत 1435 लोक बरे होऊन घरी परतले आहेत. मात्र झपाट्याने वाढणारे रुग्ण पाहता काळजी घेणे आणि सतर्क राहणे आवश्यक आहे. कोविडची सध्याची गती भलेही पूर्वीसारखी नसेल, पण तज्ज्ञांच्या मते निष्काळजीपणा महागात पडू शकतो.